नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अनेकांनी विनंती केल्यानंतर या प्रवाहात सामील व्हावंच लागतंय. खरं तर उद्या मतपेट्या उघडणार आहेत, ईव्हीएम मशीनची जादू कळणार आहे. कोणीही कितीही संशय घेतला तरी आपल्याला ईव्हीएम मशीनचा निकाल मान्य करावा लागणार आहे. जे हरणार आहेत ते ईव्हीएमवर संशय घेणार आहेत, जे जिंकणार आहेत ते लोकशाहीच्या गप्पा मारणार आहेत. रायगड जिल्ह्यात बोलायचं झालं तर निवडणुकीचे अंदाज मागच्या व्हिडिओमध्ये आपण आधीच वर्तवलेले आहेत, पण अनेकांनी सांगितलं की आता मतदान झालेलं आहे, मतदान प्रक्रियेत लोकांचा कल कसा होता, रायगड जिल्ह्यातली जनता कोणत्या प्रश्नाला प्राधान्य देणार होती, दिलेली आहे, यावर भाष्य करणं गरजेचं आहे. आता चोवीस तास अगोदर आपण हा व्हिडिओ करतोय, आपण काय एक्झिट पोल सांगत नाही आहोत, पण अनेकांना भेटल्यानंतर, चर्चा केल्यानंतर जो जनमताचा कानोसा घेतलाय तो आपण आधी अलिबाग पासून सुरू करूया. अलिबाग हा पारंपरिक शेतकरी कामगार पक्षाचा गट. दत्ता पाटलांसारखे ज्येष्ठ नेते येथे अनेक वर्ष आमदार होते. अतिशय चांगल्या अभ्यासपूर्ण भाषण करणाऱ्या मीनाक्षीताई पाटील यांनी इथे प्रतिनिधित्व केले. बुजुर्ग नेते दत्ता खानविलकर असतील, नाका भगत असतील, यांनी काँग्रेस तर्फे इथे निवडणुका लढवल्या आणि निवडून देखील आले होते. मधु ठाकूर यांनी काही काळ प्रतिनिधित्व केले, पंडित पाटील यांनी प्रतिनिधित्व केले. पण या निवडणुकीत पेझारी नाक्यावरची शेका पक्षाची मंडळी नेमकी कुठे होती, त्यांची भूमिका काय ही स्पष्ट झाली नाही. अर्थात त्याचा फायदा महेंद्र दळवी यांनाच होतोय तसं दिसतंय. जयंतभाईंनी जीवाचं रान केलं, त्यांच्या प्रतिष्ठेची आणि अस्तित्वाची ही लढाई होती. नियोजन चांगलं होतं, उमेदवार सुशिक्षित होत्या, स्त्री सदस्य म्हणून त्यांना सहानुभूती मिळेल असं अनेकांचं म्हणणं होतं, पण ती सहानुभूती किंवा ती मतविभागणी प्रत्यक्ष मतदारसंघात दिसली नाही.
शिवसेने इथे कुटुंबातला सदस्य आणि मैत्री हे लक्षात ठेवून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवाराला माघार घ्यायला लावलेली. त्यावेळी उरणची शेका पक्षाची सीट मागे घेतली जाईल असं बोललं जात होतं. शेतकरी कामगार पक्षाने मात्र शब्द पाळला नाही. त्याचा राग आदल्या दिवशी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जाहीर भाषणात कर्जत येथे काढला. त्याचाही परिणाम काही प्रमाणात या मतदानावर झाला. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे काय शिवसैनिक होते ते प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी शांत होते. पाहिजे तेवढे फील्डवर लढाईवर उतरले नाहीत, तलवारी म्यान केल्या होत्या असं देखील काही बूथवर चित्र होतं. कारण त्यांचे काही बूथ शाबित होते. काही कार्यकर्त्यांनी काम केलं ते पुढची जिल्हा परिषद आणि पुढची ग्राम पंचायत लक्षात ठेवून ते काम केलं. त्यामुळे असं हात राखून ठेवलेलं काम असताना शिवसेनेची फार मोठी मतं शेका पक्षाला मिळू शकत नव्हती. अनेक पंथ, अनेक नेते, धार्मिक नेते यावेळेला छुपा प्रचार करत होते. अनंत गीते यांना जी सत्याहत्तर हजार मतं घेतली त्याचं श्रेय शेका पक्ष घेत होतं, पण त्या शिवसेनेची मतं होती, मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याकांची मतं होती. यावेळेला अल्पसंख्याक विभागले गेले. जे महाराजांना मानतात ती मतं सुद्धा कुठे गेली ही गुलदस्त्यात आहे. पण दुर्दैवाने संपूर्ण रायगड जिल्ह्यात स्थानिक प्रश्न बाजूला राहिले. विकासाचे मुद्दे फक्त चर्चेला आले, भाषणापुरते मर्यादित राहिले. मतदानाला जाताना सुशिक्षित लोकांनी सुद्धा काही प्रमाणात लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. अनेकांनी पैशाचं वाटप केलं, अनेकांनी वाममार्ग पत्करले, पण ते पैसे स्वीकारणारे सुद्धा मतदार तेवढेच दोषी आहेत असं दुर्दैवाने म्हणावं लागतंय. त्यामुळे पैशाच्या मुद्द्यावर सुद्धा ही निवडणूक लढली गेली. विशेषतः ग्रामीण भागात ही मायक्रो मॅनेजमेंट कामाला आली. भाजपने बऱ्याच प्रमाणात प्रामाणिकपणे महेंद्र दळवी यांचं काम केलं. अपक्ष उमेदवार छोटम शेठ शेवटच्या तीन दिवसात खूप कमी पडले, अर्थात ते स्पर्धेत टिकू शकले नाही. मतदानाच्या दिवशी तर त्यांचे कार्यकर्ते खूप कमी दिसत होते. त्यामुळे सरळ लढत महेंद्र दळवी विरुद्ध चित्रलेखा पाटील यांच्यातच होती. शेका पक्षाचा पूर्वीचा करिश्मा राहिला नाही असं मतदानाच्या दिवशी दिसत होतं. अर्थात त्याचा फायदा, या सर्व गोळाबेरीजेचा फायदा महेंद्र दळवी यांना होईल. ते अडतीस हजारांनी लोकसभेला कागदोपत्री पुढे होते. विधानसभेला अनेक क्रायटेरिया बदललेले आहेत. त्यामुळे या सगळ्याचा लाभ स्थानिक कार्यकर्ता असणारा, सहज उपलब्ध होणारा, हात सैल सोडणारा दिलदार उमेदवार म्हणून महेंद्र दळवी यांना होताना दिसतोय. अनेकांशी बोलल्यानंतर निदान तेहतीस हजारांनी त्यांची आघाडी राहील असं बोललं जातंय. स्वतः महेंद्र दळवी पन्नास हजाराची आत्मविश्वासाने आघाडी मिळेल असं सांगतायत. मिरवणुकीची तयारी सुद्धा झालेली आहे. अलिबाग नंतर मतदारसंघ येतोय पेणचा. तिथे प्रसाद भोईर नक्कीच चांगली मतं घेत आहेत, पण त्यांना शेका पक्षाच्या म्हात्रेंनी चांगलंच आव्हान दिलंय. रवी पाटील यांची मतं मात्र तशीच राहिली. त्याच्यात उलट धैर्यशील पाटील यांची मतं वाढली गेली. धारकर कुटुंबियांचं वेगळं स्थान पेणच्या राजकारणात आहे. धारकर कुटुंबियांनी अनंत गीतेंशी फारकत घेऊन शिवसेनेची मतं कमी केलेली आहेत. अरुण म्हात्रे हे बाहेरचे उमेदवार होते, अति उच्च शिक्षित होते, परंतु ते ग्रामीण भागात या नवीन मायक्रो मॅनेजमेंटमध्ये पोचू शकले नाहीत असंच बोललं जात आहे. या मतविभागणीचा फायदा देखील रवी पाटील यांनाच होताना दिसतोय. उरणमध्ये शेका पक्षाने उमेदवारी मागे न घेता प्रीतम म्हात्रे हे त्यांचे उमेदवार जोरात चालवले होते. जयंत पाटील यांनी सुद्धा तिथे सभा घेतल्या. खरं तर शेका पक्षाने या मतदारसंघातून उमेदवारी लढवणार नाही असं वरच्या पातळीवर कबूल केलं होतं, असं स्वतः उद्धव ठाकरे जाहीर भाषणात बोलतायत. संजय राऊत पत्रकार परिषदेत बोलतायत. मनोहर भोईर यांनी प्रतिष्ठेची लढत केली होती, पण तरी सुद्धा शेका पक्ष आणि शिवसेना यांची मतं विभागली गेली मुळे आणि शरद पवार गटाचे प्रशांत पाटील तिथे नसल्यामुळे बालदी यांची मते विभागली न गेल्यामुळे बालदी यांचं पारडं जड दिसतंय. पनवेल मतदारसंघात परवाच मी सांगितल्याप्रमाणे पैशाचा महापूर आला होता, पण कौतुक कांतीलाल कडू यांचं केलं पाहिजे. अपक्ष म्हणून लढवून किंवा एका नवीन पक्षाद्वारे निवडणूक लढवून त्यांना कोणत्याही राष्ट्रीय पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणून त्यांनी पंधरा दिवस प्रचाराचं रान उठवलं होतं. सूत्रबद्ध पद्धतीने रॅलीज काढल्या होत्या. एका उच्च पातळीवर प्रचार न्यायचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. ते स्पर्धेत राहतील असं सुज्ञ परीक्षक म्हणू शकत नाही, पण त्यांनी निवडणुकीत रंगत आणली. बाळाराम पाटील शेका पक्षातर्फे कुठे कमी पडले तर त्यांनी इकडे तिकडे जाऊन शिवसेना गटाची मदत अपेक्षित करून आणि नंतर शिवसेनेने स्वतंत्र उमेदवार उभा करून फक्त प्रॉपर्टी टॅक्स आणि विमानतळाचं नामकरण या प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्यामुळे पनवेलमध्ये शेका पक्ष कमी पडताना दिसतोय. भाजप सत्ताधारी पक्ष होता, तिथे विधान परिषदेची एक सीट मिळालेली आहे. भाजपने अनेक गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये चांगले संबंध, हितसंबंध जपलेले होते. मगाशी बोललेल्या मायक्रो मॅनेजमेंटमध्ये प्रशांत ठाकूरचे कार्यकर्ते जास्त खोलवर पोचले होते. त्यामुळे शिवसेना आणि शेका पक्ष यांची मतविभागणी झाल्यामुळे सुद्धा भाजपलाच फायदा होताना दिसतोय. अर्थात प्रशांत ठाकूर यावेळेला निवडून येताना दिसत आहेत. कर्जत मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून असलेल्या उमेदवारांनी चांगला प्रचार केला, हात सैल सोडला, कार्यकर्ते चांगले उभे केले, त्यांना पडद्यामागून अनेक प्रतिष्ठित लोकांची, प्रस्थापित राजकारण्यांची मदत होती असं स्पष्ट दिसत होतं. त्यावरनं वादंग देखील झाला. पण उमेदवारांनी जी जहरी टीका केली त्यामुळे विद्यमान उमेदवार, विद्यमान आमदार यांना त्याचा तोटा होताना दिसतोय. पण दुर्दैवाने तिथे अनेक उमेदवार असल्यामुळे, औद्योगिकरणाचा प्रश्न ऐरणीवर असल्यामुळे पुन्हा महेंद्र थोरवे संधी साधू शकतात असं बोललं जातंय.
आदिती तटकरे यांचा श्रीवर्धन हा गड होता. सुनील तटकरे ही कोणतीच निवडणूक लाईटली घेत नाही. जिल्हा परिषद मतदारसंघावर त्यांचं वर्चस्व असतं. नवगणेनी चांगलं वातावरण तयार केलं होतं. शरद पवार यांची सभा देखील गाजली होती. कुणबी समाजाने यावेळेला निर्णायक लढाई दिलेली आहे. तरी सुद्धा झालेला विकास रस्त्यांवर दिसत होता. त्यातच महत्वाच्या पुलांची भूमिपूजन, दिघी बंदर विकास, राष्ट्रीय महामार्गाचं झालेलं काम आणि श्रीवर्धन मतदारसंघात येणारा पारंपरिक मतदार हा सुनील तटकरे यांच्याच बाजूनी सातत्याने होता. घोसाळकर सारख्या प्रभूती या मतदारसंघात विशेष काही करू शकल्या नाही. शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते यावेळेला निष्प्रभ ठरताना दिसत होते. त्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघ आदितीताई तटकरे याच राखतायत असं स्पष्टपणे दिसत आहे. आता मताधिक्यांची आकडेवारी किती राहील हा काय आजच्या चर्चेचा भाग नाही, तो केवळ अंदाज असतो. पण मताधिक्य हे चांगलं राहील. त्यातल्या त्यात आदितीताई तटकरे या जास्त मताधिक्याने निवडून येतील असं बोललं जात आहे. त्या खालोखाल पनवेल मतदारसंघात मतदारच जास्त असल्यामुळे मताधिक्याचा आकडा हा प्रशांत ठाकूर यांच्या लाभात सुद्धा लागण्याची चांगली शक्यता आहे. पण महेंद्र दळवी सुद्धा या स्पर्धेत कमी नसतील. पोलादपूर मतदारसंघ, महाड मतदारसंघ यामध्ये स्नेहलताई जगताप यांनी खरंच चांगली लढत दिली. त्यांचं वक्तव्य चांगलं होतं, व्यक्तिमत्व चांगलं होतं, त्यांनी चांगल्या सभा घेतल्या, वरिष्ठांनी त्यांना चांगला पाठिंबा दिला आणि त्यांचा अर्धा प्रचार लोकसभेत अनंत गीते यांनी केला होता. तो चेहरा लोकसभेतच प्रस्थापित झाला होता. पण तरी सुद्धा ग्रामीण भागावर असलेलं वर्चस्व हे भरत गोगावलेंना तारताना दिसत आहे. विशेषतः मुंबई आणि सुरतवरून आलेले मतदार, शेकडो बसमधून आलेले मतदार यांनी केवळ मतदान केलं असं नाही, तर गावातल्या आपल्या कुटुंबियांना सुद्धा धनुष्यबाणापर्यंत पोहोचवलं. भरत गोगावले यांच्याबद्दल नाराजी नव्हती का? तर होती. भरत गोगावले यांचे जवळचे कार्यकर्ते नाराज नव्हते का? तर होते. पण तरी सुद्धा शेवटच्या पंधरा दिवसात ज्या पद्धतीने भरत गोगावले यांनी ह्या सर्वावर मात दिली, त्यांच्या मुलाविरुद्ध असलेलं वातावरण ज्या पद्धतीने त्यांनी शमवलं आणि मोठ्या सभा घेण्यापेक्षा गाव पातळीपर्यंत ज्या पद्धतीने घराघरांपर्यंत भरत गोगावले पोचले, त्यामुळे शेवटच्या लढाईत, शेवटच्या फेरीमध्ये, शेवटच्या निवडणूक प्रचारामध्ये भरत गोगावले हेच उजवे ठरताना दिसत आहेत. ही सगळी गोळाबेरीज केली असता जे निवडून आलेत तेच पुन्हा निवडून येताना दिसत आहेत. त्यातल्या त्यात चर्चा भरत गोगावले आणि महेश बालदी यांचीच होती, पण मतविभाजनीमुळे आणि शेवटी पूर्वी केलेल्या कामांच्या शिदोरीमुळे हे दोन्ही उमेदवार तरताना दिसतात. बालदीला आता भाजपचा अधिकृत पाठिंबा आहे. गेल्या वेळेला ते अपक्ष बंडखोर उमेदवार होते. बालदी यांचं सख्य भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आहे. मोदी यांच्या सभेने फार परिणाम झाला असं नक्की नाही. फडणवीस यांच्या सभेमुळे पेणमध्ये फार मोठा फरक पडणार आहे हे सुद्धा शक्य नाही. उलट अशा मोठ्या सभांमुळे दोन ते तीन दिवस कार्यकर्ते गुंतवले जातात, याचा गंभीर विचार पुढच्या निवडणुकीला होऊ शकतो. दुर्दैव एवढंच, निवडून येणारे निवडून येतील, कोणत्या तरी सरकारमध्ये सामील होतील, परंतु शेका पक्षाने पुन्हा एकदा प्रस्थापित होण्याची, इतिहास निर्माण करण्याची एक नामी संधी या मतदानामुळे किंवा आडमुठे धोरणामुळे उरणमधून उमेदवार मागे न घेतल्यामुळे गमावलेली आहे. आश्चर्य तेव्हाच होईल जेव्हा प्रीतम म्हात्रेसारखा तरुण जर बालदीना शह देऊन निवडून आला तर मात्र शेका पक्ष इतिहास निर्माण करू शकेल. त्या एकमेव आमदाराच्या जीवावर सुद्धा शेका पक्ष रायगडचं राजकारण बदलू शकेल. अर्थात आकडेवारीच्या खेळात आणि मतविभागणीच्या अंतिम सत्यामध्ये प्रीतम म्हात्रे दुर्दैवाने मागे पडताना दिसत आहेत. शेका पक्षाची ही अस्तित्वाची लढाई होती, त्यामुळे त्यांनी सर्व प्रकारचे हातखंडे येथे अवलंबले.
परंतु युद्धात जिंकणं आणि तहात हरणं हा जो प्रकार आहे, शेका पक्षाची धरसोड वृत्ती आणि त्यांच्या घराण्यातील अंतर्गत कलहाचा नकळत झालेला मतदानावरचा परिणाम हा सापेक्षपणे अभ्यासला जाणं गरजेचं आहे. उद्या चोवीस तासाच्या आतच, उद्या अकरा वाजेपर्यंत सगळे आकडेवारी समोर येईल. मतदानाचा टक्का वाढलेला आहे. अल्पसंख्याकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. कधी नव्हे एवढा उत्साह धनुष्य बाणाच्या मागे अल्पसंख्याकांचा यावेळेला दिसलेला आहे. मागच्या लोकसभेत तो पूर्णपणे अनंत गीते यांच्या बाजूने म्हणजे मोदींच्या विरुद्ध होता. यावेळी राष्ट्रीय प्रश्न, संविधान हे काही चर्चेला गेलेलं नाही. उलट दलित मते ही सुद्धा विभागली गेलेली आहे. जिथे जिथे महिला उमेदवार होत्या तिथे तिथे महिलांची मतं त्यांना संपूर्णपणे मिळालीत असं बोलता येत नाही, ते शक्यही नसतं. परंतु लाडकी बहीण योजनेचा फायदा आदिवासी समाजात, आर्थिक दुर्बल घटकात पूर्णपणे धनुष्यबाणाला झालेला दिसतोय. त्यांच्या ज्या काही जिल्हा परिषद गणातल्या ग्रामपंचायतीतल्या सभा होत्या त्यांना महिलांची लक्षणीय गर्दी होती. त्यामध्ये अल्पसंख्याक महिला सुद्धा होत्या. अनेक ठिकाणी प्रादेशिक पक्षांचे बूथ लागलेले नव्हते. अनेक ठिकाणी अपक्षांचे बूथ लागले नव्हते. याचं कारण सर्वश्रुत आहे. अंतर्गत समझोता हा विषय नाही, तर निवडणूक हे नवीन पद्धतीने एक शास्त्र बनलेलं आहे. त्यामध्ये आर्थिक पतपुरवठा हा सर्वात मोठा घटक आहे. तो या लढाईत जिंकतो जो मोकळ्या हाताने खर्च करतो. ही कटू सत्य असलं तरी वस्तुस्थिती आहे. आता इथे जुगारी वृत्ती लागते. शास्त्रशुद्ध पद्धतीने नियोजन इथे कामाचं ठरत नाही. हे दुर्दैवी आहे असं म्हणतानाही ही वस्तुस्थिती आहे म्हणून मान्य करावं लागेल. यापुढे सुशिक्षित मतदार, महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरताना दहा वेळा विचार करतील.
आणि तो विचार आपली आर्थिक क्षमता नाही किंवा क्षमता असतानाही मोकळ्या हाताने खर्च करता येणार नाही. समाज माध्यमं असतील, प्रसिद्धी यंत्रणा असेल, छापील साहित्य असेल, बूथ चालवणं असेल किंवा मतदारांना पैसे वाटप असेल, या सगळ्या पातळीवर फक्त तुम्ही किती खर्च करू शकता एवढाच विचार होईल. यापुढे उमेदवारी देताना सुद्धा दुर्दैवाने निवडून येण्याची क्षमता म्हणजेच खर्च करण्याची क्षमता हीच पात्रता फेरीतली महत्वाची अट असेल. रायगड बदलतोय, रायगड विकासाचा अध्याय लिहितोय, हे फक्त माईकवर बोलण्यापुरतं ठीक आहे. रायगडमध्ये प्रचंड विकास निधी येतोय ही वस्तुस्थिती आहे. औद्योगिकरणात, पर्यटन विकासात, रस्ते, रेल्वे, मेट्रो, शहरीकरण, भूसंपादन या सर्वात रायगड पुढे येतोय. बंदर विकास, खार जमीन विकास, सामुद्रिक बंधारे यामध्ये सुद्धा रायगड पुढे येतोय. परंतु सुशिक्षित मतदार ज्या पद्धतीने नेहमी नाक मुरडतात पण उभे राहत नाहीत, सुशिक्षित मतदार टीका टिप्पणी करतात पण मतदानाला घरातून बाहेर पडत नाहीत, असं जे बोललं जातं त्यात पुढच्या निवडणुकीपर्यंत सुशिक्षित मतदार सुद्धा काही प्रमाणात उमेदवारांकडून पैसे घेतात हे वाक्य वाढलं जाईल. हे रायगडचं दुर्दैव आहे. बाकी निकाल चोवीस तासात येणारच आहेत. आपलं परीक्षण, आपलं विश्लेषण आपल्याकडेच राहणार आहे. उद्या अधिकृत निकाल बाहेर येतील, त्यानंतर आजचं परीक्षण आणि उद्याचा निकाल यात जर काही तफावत आलीच तर त्यावरही आपण भाष्य करू. तुमच्या कॉमेंट्स महत्वाच्या आहेत. तुम्ही सांगताय म्हणून आपण हे स्पष्टपणे मांडतोय. हे मांडताना कोणताही पक्षपातीपणा डोक्यात नसतो. एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून आपण हे विश्लेषण करतोय, त्यामुळे काही जणांना रागही येऊ शकतो.
वस्तुस्थिती सगळ्यांनाच बोललेली आवडते असं नाही, त्यामुळे काही मतदार, काही कार्यकर्ते नाराजही होऊ शकतात. त्यांनी संयमीपणे आपली प्रतिक्रिया द्यायला काहीच हरकत नाही. समाज माध्यम त्यावरील प्रतिक्रिया या मतपरिवर्तनासाठी, आत्मपरीक्षणासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपण जरूर आपल्या प्रामाणिक प्रतिक्रिया द्या. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.